कल्याण परिमंडळ 3 मध्ये महिलांवरील अत्याचार, अश्लील वर्तन आणि बालकांविरोधातील गंभीर गुन्ह्यांवर केवळ 48 तासात कठोर कारवाई करत पोलिसांनी एक ठोस उदाहरण सादर केलंय. पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ, मानपाडा आणि कोळसेवाडी या तिन्ही पोलीस ठाण्यांनी जलद तपास पूर्ण करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केलं. पहिलं प्रकरण बाजारपेठ पोलीस ठाण्याचं. 25 मे रोजी महिलेशी गैरवर्तन आणि मारहाणीचा गुन्हा भारतीय दंडसंहितेच्या विविध कलमांखाली दाखल करण्यात आला. या प्रकरणात पोलीस उपनिरीक्षक अमोल आंधळे यांनी केवळ 48 तासात म्हणजेच 27 मे रोजी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करत चौकशीतली तत्परता सिद्ध केली. दुसरं प्रकरण मानपाडा पोलीस ठाण्यात 28 मे रोजी दाखल झालं. आरोपी विरुद्ध अश्लील हावभाव प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ पाऊलबुद्धे यांनी वेगाने तपास करत फक्त 2 दिवसात म्हणजे 30 मे रोजी दोषारोपपत्र दाखल केलं. आणि तिसरं सर्वात गंभीर प्रकरण कोळसेवाडी पोलीस ठाण्याचं. 28 मे रोजी अल्पवयीन मुलीशी गैरवर्तन आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक सुरेश नलावडे यांनी सखोल तपास करत अवघ्या 48 तासात दोषारोपपत्र दाखल केलं. या तिन्ही घटनांमध्ये पोलिसांची संवेदनशीलता आणि जलद गती कार्यक्षमता दाखवत आरोपींविरुद्ध सबळ पुरावे सादर केले.
परिमंडळ 3मध्ये मागील आठवड्यामध्ये जे काही महिलांच्या विषयी गुन्हे दाखल झालेले होते, अशा तीन गुन्ह्यांमध्ये संबंधित पोलीस स्टेशननी 48 तासामध्ये पूर्ण तपास पूर्ण करून त्यामध्ये कोर्टामध्ये चार्ज दाखल केलेला आहे. ते तीन गुन्हे जे होते त्याच्यामध्ये विनयभंग, अश्लील हावभाव करणे आणि पोस्को अशा प्रकारचे गुन्हे बाजारपेठला गुन्हा दाखल झालेला होता. त्यानंतर मानपाडा आणि कोळशेवाडी या तिन्ही पोलीस स्टेशननी सदर गुन्ह्यांचा 48 तासामध्ये तपास पूर्ण केलेला आहे आणि त्यामध्ये चार्जशीट हे माननीय कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. बाजारपेठच्या गुन्ह्यामध्ये तपासी अंमलदार PSI Amol Andhale यांनी हा तपास 48 तासात पूर्ण केलेला आहे. त्यानंतर मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये API पाऊल बुद्धे यांनी हा तपास पूर्ण केलेला आहे आणि कोळशेवाडीच्या हद्दीमध्ये PSI Nalawade यांनी हा जे महिलांविषयीचे गुन्हे दाखल झाले होते त्या महिलांच्या गुन्ह्यामध्ये हा 48 तासामध्ये तपास पूर्ण करून ते दोषारोप हे कोर्टात दाखल केलेला आहे. आमचा हाच प्रयत्न असेल की महिलांविषयीच्या गुन्ह्यामध्ये आपण पाहत असाल की मागच्या आठवड्यामध्ये आपण दामिनी पथक सुद्धा आपल्या परिमंडळ 3मध्ये सुरू केलेला आहे आणि महिलांच्या विषयी जे काही गुन्हे आहेत त्याच्याबद्दलची सेन्सिटिव्ह आणि प्रायोरिटी तपास करणे आणि त्यांना न्याय मिळवून देणे याकरता कल्याण परिमंडळामध्ये स्वतःचं कामकाज सुरू आहे. त्या अनुषंगाने ह्या तिन्ही गुन्ह्यामध्ये हे चार्जशीट कोर्टामध्ये दाखल केले आणि आम्ही कोर्टामध्ये सुद्धा याचा पाठपुरावा करत आहोत. जेणेकरून केस लवकरात लवकर ह्याच्यावरती घेऊन, बोर्डावरती घेऊन त्या गुन्ह्यामध्ये पण त्यांना शिक्षा होईल याकरता आमचा प्रयत्न आहे.
महिलांवरील आणि बालकांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये अशा प्रकारची झपाट्याने झालेली कारवाई ही केवळ कायद्याचा विजय नाही, तर समाजातल्या गुन्हेगारांना दिलेला कठोर इशारा आहे. कल्याण परिमंडळ 3ची ही कार्यपद्धती न्यायाच्या दिशेने एक सकारात्मक आणि विश्वासार्ह पाऊल ठरत आहे. The police news bureau, Ranjit Maske, Kalyan.